नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. मुलांना जर तुम्हाला परि जर अभ्यासाकडे वळवायचं असेल त्यांचं मन, किंवा एखाद्या क्रीडा क्षेत्राकडे वळवायचं असेल, M P S C U P S C परीक्षा असतात किंवा इतरही कोणत्याही परीक्षा असतात, त्यांच्यावर त्या ठिकाणी जर त्यांचं मन वळवायचं असेल, प्रभाव त्यांचा त्या गोष्टीकडे पाडायचा असेल तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आज सुद्धा उपस्थित असतील अमरेंद्र चितळे सर. चर्चा चर्चेकडे वळूयात. काय सांगाल सर, काय करणं गरजेचं आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अगदी लहान मुलापासून ते अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणीही काहीही करत नाही जोपर्यंत त्याला त्याच्यामधली व्हॅल्यू दिसत नाही. ओके. <laughs> त्याच्यामुळे पालकांचा म्हणा किंवा टीचर्सचा म्हणा, एक त्यांचं एक जॉब असतो, म्हणजे काम असतं की ती व्हॅल्यू त्या मुलांच्या डोक्यामध्ये ती घडवून आणणे. आता भरपूर पेरेंट्स असं म्हणतात की आमची मुलं आमचं ऐकत नाहीत.
हां,
का ऐकत नाहीत? कारण ती व्हॅल्यूज क्रिएट नाही केलेली. भरपूरदा समजा तुम्ही काय मुलाला समजा सांगत असाल की हे कर बाबा, त्याचे किमान तीन तरी तुम्ही कारणं द्यायला पाहिजेत की त्या मुलांनी का केलं पाहिजे. पहिलं असतं लॉजिकल रिझन, म्हणजे लॉजिकनी त्यांना सांगायचं की हे केल्यानंतर हे होईल.
बरोबर.
दुसरा असेल इमोशनल रिझन, की हे केल्याने तुला काय तुला काय मिळणार, म्हणजे तुला कसं वाटेल, म्हणजे how will you feel की हे अचीव केल्यानंतर. आणि तिसरा म्हणजे की सेल्फिश रिझन, की हे केल्याने तू तुला हां तुझा फायदा होऊ शकतो, तुला काय मिळेल वगैरे वगैरे, हे असं.
तुझा फायदा होऊ शकतो.
पण एक माणूस होता रॉबर्ट सिएल्डिनी म्हणून, त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं खूप आधी, Influence the Science of Persuasion.
हम्म.
त्याची मराठी आवृत्ती आहे की नाही मला माहीत नाही, पण ते ॲक्च्युली पुस्तक सगळ्या पेरेंट्सनी सगळ्या टीचर्सनी वाचायला पाहिजे. त्याच्यामध्ये असे भरपूर असे एक दहा टेक्निक्स आहेत जे पेरेंट्स वापरू शकतात त्यांच्या मुलांसाठी. म्हणजे फॉर एक्झाम्पल लायकेबिलिटी. लायकेबिलिटी म्हणजे की भरपूरदा पेरेंट्स हे सांगू शकतात मुलांना की तू तुला अभ्यास नाही करायचा आहे का, बरं तुला माहिती आहे का लहानपणी ना मलासुद्धा असं वाटायचं की मा की अभ्यास करू नये, मला फार बोर होतं आहे वगैरे. पण नंतर काय झालं माहिती आहे का की मी मागे पडायला लागलो. मागे पडायला लागल्यानंतर मला माझे बाकीचे मित्र वगैरे सगळे चिडवायला वगैरे लागले आणि ते म्हणजे अशा काही काही गोष्टी. मग त्याच्यानंतर मी विचार केला की नाही, म्हणजे मला हे हे ऐकायचं नाही आहे दुसऱ्यांकडनं किंवा माझ्या नातेवाईकांकडनं किंवा माझ्या आईवडिलांकडनं मला हे ऐकायचं नाही की मी स्लो आहे किंवा हे आहे वगैरे वगैरे. म्हणून मी असा जो काय अभ्यास करायला लागलो ना की म्हणजे मग मी रँकरच झालो, म्हणजे क्लासमध्ये मी पहिल्या पाचमध्ये वगैरे यायला लागलो वगैरे असं.
ऑफकोर्स आता हे बोलून परत पोरावर प्रेशर टाकू नये. असं म्हणू शकता की हा मला चांगले मार्क मिळायला लागले.
बरोबर.
हा एक म्हणजे लायकेबिलिटी की माझ्याबरोबर पण हे झालं होतं, तुझ्याबरोबर जे होतंय ते माझ्याबरोबर पण झालं होतं, पण मी असं केलं.
म्हणजे पटवून द्यायचं त्याला ती गोष्ट.
हां. दुसरं आहे रेसिप्रोकेशन. रेसिप्रोकेशन एक टेक्निक असं आहे की भरपूरदा आपण मुलांना सांगतो की हे काम कर, ते काम कर, हे रूम साफ कर, ते करत नाहीत.
हं.
ओके. कधी कधी रेसिप्रोकेशन म्हणजे की बरं ठीक आहे, मी एवढं करतो, तू एवढं कर, आणि हळूहळू तुम्ही जे करताय ना, जेवढं करताय ते कमी कमी करत जायचं म्हणजे, आणि त्यांना पूर्ण ते हँडओव्हर करायचं.
त्यांच्या हां, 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 हां.
हे स्टीफन कोवीनी त्यांच्या बुकमध्ये, पुस्तकामध्ये फार सुंदर प्रकारे एक्सप्लेन केलं आहे की गार्डन साफ करायची आहे तर आधी मी करायला लागलो ॲज अ पेरेंट, माझ्या मुलांनी बघितलं आणि हळूहळू मी त्याला काम देत गेलो, मी माझं काम कमी केलं आणि आणि मग तोच आता सगळं गार्डनचं वगैरे बघतो.
हं. बरोबर. करतो. हां.
That is reciprocation. आता भरपूरदा स्केअरसिटी अँड अर्जन्सी हा एक आणखीन एक टेक्निक आहे त्याच्यामध्ये की की आत्ता समजा तू अभ्यास पूर्ण केला नाहीस तर तू माझ्याबरोबर येऊ शकणार नाहीस बाहेर, तुला यायचं ना बाहेर माझ्याबरोबर तर आत्ता कंप्लीट कर अभ्यास.
हं. हं.
आणि तर स्केअरसिटी अँड अर्जन्सी की नाही आत्ताच करायला पाहिजे, नाही तर मग मी जाऊ नाही शकणार.
बरोबर आहे. हां. जाऊ नाही शकत. हां.
हे एस्पेशली जेव्हा मुलं हट्ट करतात की मला तुझ्याबरोबर यायचं आहे बाहेर वगैरे वगैरे असं, असे भरपूर टेक्निक्स आहेत छोटे छोटे.
हं, हं. हं, हं. हं.
हे कॉन्व्हर्सेशनल टेक्निक्स आहेत, म्हणजे की बोलता बोलता तुम्ही त्याचं अरे एक लेबलिंग म्हणून एक आहे, जसं की त्याला समजा एक काम दिलेलं आहे पण तो करत नाही, आपण भरपूरदा असं म्हणू शकतो की अरे पण तू तर ह्या कामामध्ये इतका चांगला आहेस, तू का नाही करत, मी तुला इतका ट्रस्ट करतो, तुझ्यापेक्षा जास्त हां तुझ्यापेक्षा जास्त मी कुणालाही ट्रस्ट नाही करत.
हं. हां. पॉझिटिव्ह करणं त्याला. हं.
म्हणजे ह्याला जरासा हरभऱ्याच्या झाडावर चढवण्यासारखं आहे, पण आपण तो लेबल देतो की you are trustworthy, you are expert, म्हणजे एक्सलन्स वगैरे असं असे सगळे शब्द.
हां. हं. हं, हं. छान करू शकतोस.
याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये एक हिडन अप्रिसिएशन आहे, हिडन अप्रिसिएशन. त्याच्यामुळे त्यांनी समजा ते अप्रिसिएशन समजा कबूल केलं तर मग they start behaving the way you are asking them to do.
हं, हं.
असे भरपूर आहेत ॲक्च्युली. <laughs>
अर्थात खूप छान टेक्निक, खरा खरं तर बऱ्याच टेक्निक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजल्या असतील आणि अर्थात या टेक्निक वापरणं काही अवघड नाही आहे. खूप म्हणजे दैनंदिन जीवनात सुद्धा तुम्ही या सगळ्या टेक्निक वापरू शकतात आणि मुलांचं कशा पद्धतीनं तुम्ही वळ मन वळवू शकता, कोणतीही गोष्ट करायला लागू द्यात मग. तर ह्या काही टेक्निक्स होत्या त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.